भगवान बिरसा मुंडा यांनी जंगलाचा लढा इंग्रजांच्या विरुद्ध लढला आदिवासी समाजात क्रांती पेटवली आणि इंग्रजांपासनं आणि त्यांच्या अत्याचारापासनं मुक्ती मिळवली असे धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची जयंती जनजाती गौरव दिवसाच्या निमित्ताने आपण साजरी करतो साजर की त्यांची दीडशेवी जयंती देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी हे जनजाती गौरव वर्ष म्हणून साजरं करण्याचं आहे त्यानिमित्ताने धरती आबा सारखी योजना पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आदिवासी विकासाकरता त्यांनी दिले आहेत आणि त्याचाच एक मोठा कार्यक्रम की ज्यामध्ये आदिवासी संस्कृती परंपरा इतिहास या सगळ्यांचं दर्शन घडेल असा आपल्या आदिवासी विकास मंत्रालयाच्या वतीनं नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे हजारो हजारो लोक राज्यभरातनं या ठिकाणी आलेले आहेत अतिशय सुंदर आदिवासी कला आणि संस्कृतीचं प्रदर्शन या ठिकाणी आहे तीन दिवस चर्चा आणि मंथन आहे आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं या ठिकाणी क्रांती सूर्य भगवान गिरसा मुंडा यांना एक प्रकारे आदरांजली वाहण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार करते लाडकी जशी लाडकी बहीण महाराष्ट्रात होती तसंच मध्ये झालं त्यावर शरद पवार यांनी टीका केली की पैसे वाटून निवडणूक होत असेल तर निवडणूक आयोगाने का विचार करावाय जो जीता वही सिकंदर हारल्यानंतर पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत आत्मपरीक्षण केलं पाहिजे पण पर आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही खऱ्या अर्थानं ना या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती त्यांनी के केल्या नाहीत आम्ही योजना केल्या तर लोकांना आवडल्या मतदान के दोष देने से कारण तो का राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे राहुल गांधी ने कहा है कि समीक्षा करेंगे वो कल वो कह रहे हैं कि शुरुआत से निष्पक्ष नहीं था कि मैंने इसके ऊपर कल ही बोला है मैं बार बार नहीं बोलूंगा मैंने कल ही बता दिया है कि वो जब तक आत्म परीक्षण नहीं करेंगे

एकत्रित लढतोय स्वतंत्र लढतोय मुंबईच्या महायुतीवर विश्वास आहे जनतेने महायुतीचाच महापौर बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे निश्चितपणे कोण काय लढत हा त्यांचा प्रश्न आहे मात्र या ठिकाणी महायुती निवडून येऊ लॉजिस्टिक फार लॉजिस्टिक